विशेष पाठपुरावा केला नवीन पदवी पशुवैद्यक महाविद्यालयाच्या शिलान्यास कार्यक्रमाचे उद्घाटन आज माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शुभ हस्ते करण्यात येत अकोला शासन पुरस्कृत अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत मलनिस्सारण टप्पा एक कामाचे भूमिपूजन सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे

अकोला महानगरपालिका क्षेत्रांतर्गत प्रधानमंत्री ई बस सेवा योजना अंतर्गत महापालिकेचा ई बस रेपो व चार्जिंग स्टेशन ची उभारणी भूमिपूजन सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे

चारशे दहा पूर्णांक दहा कोटीचा हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम अंतर्गत मुर्तिजापूर दहिगाव गुडदी उबरी अकोला राज्य महामार्ग दोनशे चौऱ्याऐंशी या महामार्गाची सुधारणा तसेच अकोला मलकापूर कांशिवनी मोरगाव काकड बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक एकोणीस याचा कोणशिला अनावरण समारंभ सोहळा मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अर्थसंकल्पीय तत्वधी केंद्रीय रस्ते विकास निधी हायब्रिड कार्यक्रम नाबार्ड अर्थसहाय्य जिल्हा नियोजन विकास इत्यादी योजनांद्वारे निधी उपलब्ध करून घेऊन रस्त्याचा विकास करण्यात आला रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा करण्याकरिता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ हायब्रिड एन टप्पा दोन अंतर्गत अकोला पूर्व मतदारसंघातील मुद्रियापूर दहिगाव चौती हायब्रिड एनखेड राज्य महामार्ग दोनशे अठ्यात्तर केमखेड दरिया हायब्रिड एनविर्गत अकोला मलकापूर कांचोली मोरगाव काकर बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग मार्ग व एकूण एकशे त्रेपन्न किलोमीटरच्या रस्त्यांची सुधारणा पूर्ण समारंभाचे उद्घाटन माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ रस्ते संपन्न होत आहे यानंतर यानंतर दुर्जनांचा संहार आणि सज्जनांचे रक्षण करणारे आपले पोलीस बांधव तेव्हा अकोला येथे पोलीस अधिकारी कर्मचारीकरिता एकशे एकोणतीस पूर्णांक तेवीस कोटीचा दक्षता नगर येथे दोनशे छेचाळीस निवासस्थाने आणि परिसर विकास कामांचा कोनशिला अनावरण समारंभ संपन्न होत आहे दोन हजार निवासस्थानचा प्रस्ताव शासनात सादर करण्यात आला होता सदर मागणी नगर पोलीस लाईन बसहशेचाळीस निवासस्थान बांधकामासाठी शासनाने एकशे एकोणतीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे विशेष बाब म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अकोलेचे तत्कालीन पालकमंत्री असताना सदर प्रकल्पास मान्यता दिली होती आज ही निवासस्थाने सर्व पायाभूत सुविधांच सुसज्ज इमारती सहोला येथे अधिकारी शेचाळीस निवासस्थाने बांधकाम व परिसर विकास कामांचा कोरोनाशिला कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होत आहे यानंतर पाच कोटी रुपयाचे अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकाम कोनशिला समारंभ महसूल प्रशासनाचा मुख्य कारण अर्थातच तहसील व्यवहार शेतकऱ्यांचा लाभ देणारी योजना अर्थात हो जमिनीचे व्यवहार व जनतेला शासकीय सेवा मिळविण्याच्या दृष्टीने अकोला जिल्ह्याची वाढती लोकसंख्या तहसील तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा आज अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयानंतर अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा तब्बल पाच कोटी रुपयाचा हा विकास काम याचा कोनशिला समारंभ मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडविण्याची माननीय सावरकर यांच्या अकोला तालुका या ठिकाणी रुपये पाच कोटी किमतीचे भव्य तालुका क्रीडा संकुलाचे कोनशील समारंभ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अकोला शहरातील सांस्कृतिक भवनाचे बांधकाम पंधरा कोटी रुपयाचे या बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अकोला शहरातील अध्यावत सांस्कृतिक भवन पुढे नेण्यासाठी तसेच नाट्य व सांस्कृतिक रसिकांसाठी शहरातील रामदास भागात महानगर क्षेत्राच्या मूलभूत सुविधांचा विकास योजनेअंतर्गत शासनाने पंधरा कोटी रुपये खर्च करून बाराशे आसरी भव्य व अद्ययावत सांस्कृतिक भवनाची निर्मिती केली असून या सांस्कृतिक भवनाचा कोणीशिला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज संपन्न होत अकोला शहरातील ऑलिम्पिक दर्जाचे जलतरण तलावाचे बांधकाम नऊ पूर्णांक शहाण्णव चान, कोटी रुपये याचा सुद्धा कोनशिला समारंभ नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे ऑलिम्पिक दर्जाचा जलतरण तलावाच्या माध्यमातून शहराची क्रीडा क्षमता वाढविण्यासाठी तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जलतरणपटो घडविण्यासाठी माननीय आमदार रणधीर सावरकर यांची दूरदृष्टीने रुपये दहा कोटी किमतीचे ऑलिम्पिक दर्जाचे जलतरणाचे कोणशिला समारंभ महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते घडवून येत आहेत महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या आरोग्यासाठी दक्ष असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयातील नवीन वार्ड इमारतीचे बांधकाम एकशे एकावन्न पूर्णांक छप्पन कोटी रुपयाचा या भूमिपूजन समारंभ आपल्या शुभ हस्ते संपन्न होत आहे

संपन्न महिला व बालकल्याणकरिता कायम कटिबद्ध असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय अकोला येथील महिला व बाल विकास भवन इमारतीचे तब्बल सहा पूर्णांक पन्नास कोटी, कोटी रुपयाचे या इमारतीचे बांधकाम याचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे महिला बचत गटांची बांधणी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत प्रकल्प अधिकारी नागरी व ग्रामीण जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांचे स्वतंत्र दालन सह एकत्रित दालन महिला व बाल विकास संवर्धनाच्या दृष्टिकोनातून एकाच ठिकाणी आणण्याच्या उद्देशाने अकोला येथे सहा कोटी किमतीच्या अकोला महिला व बाल विकास भवन इमारतीचे लोकार्पण आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ होत आहे यानंतर जनसामान्यांची आबाळ होऊ नये त्याकरिता सुलभ प्रशासन असावे म्हणूनच या ठिकाणी अत्यानंद होतोय सांगताना की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचा तब्बल आठ पूर्णांक एकोणतीस कोटीचा लोकार्पण समारंभ या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे आणि संसाधनांची बचत होण्यासाठी डिजिटलायझेशन व एकात्मिक सेवा प्रणाली अधिक सुकर करण्यासाठी आठ कोटी किमतीच्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भव्य इमारतीचे लोकार्पण आज दिनांक अकरा जून रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभहस्ते संपन्न होत आहे जनतेची सुरक्षा प्राथमिकतेवर ठेवून अकोला शहर व अकोट शहर येथील सीसीटीव्ही प्रकल्प तब्बल नऊ कोटी रुपयाचा हा प्रकल्प याचाही लोकार्पण सोहळा नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री व कामगार मंत्री माननीय आकाशजी साहेब यांच्या प्रयत्नातून अकोला आणि अकोशाला आठ दोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजाराच्या निधीतून एकूण तीनशे बासष्ट कॅन्डरे बसवण्यात आले आहे यापैकी अकोला शहरात एकशे सत्तर पुणे कॅन्डरे वीस ट्रीड अर्थात पीटीझेड कॅमेरे आणि स्वयंचलित नंबर प्लेट ओळखणारे सात एम टीआरे आहेत तर अपोक शहरात एकशे अठ्ठेचाळीस युनेट कॅमेरे आणि तेरा पीटीजेड कॅमेरे आणि चार एएमटीआर या तंत्रज्ञाना संलग्न अत्याधुनिक अशी पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीम कार्यान्वित केली आहे ज्याच्यामुळे हो शहरामध्ये होत असलेल्या गर्दी वाहतूक सुरळीत करण्यासाठी तसेच वेळोवेळी नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यासाठी उत्तम रस्ते असावेत आणि अपघाताचं प्रमाण कमी असावं याकरिता बार्शी टाकळी शहरातील मुख्य रस्त्याचे बांधकाम करणे तब्बल नऊ कोटी नऊ पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपयाचे भूमिपूजन समारंभ शुभ हस्ते संपन्न होत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या नगर पंचायत बार्शी टाके शहरातील एकूण दहा कोटी रुपयांचा मुख्य रस्ता मंजूर करण्यात आला या पेट्रोल पंप चौक ते शिवाजी चौक आणि मिनारा मस्जिद ते खोलेश्वर मंदिर ते जुना मंगरूळ पीर रस्त्याचे दुभाजकासह कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे सदर रस्ता बार्शी ठाकरे शहरातील मुख्य बाजारपेठ आणि मुख्य रस्ता जोडतो यानंतर केव्ही कोरडे उपकेंद्र तालुका मूर्तीजापूर तथा तेहतीस बाय अकरा केव्ही पारद उपकेंद्र तालुका मूर्तीजापूर भूमिपूजन समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ संपन्न होत आहे उत्कृष्ट व उच्चता वीज पुरवठा मिळणार आहे उच्चता वीज पुरवठा मिळणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पुराण कृषी अंतर्गत शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसात शास्त्र व अखंडित वीज मिळावी या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील वाशी टाकळी तालुक्यातील महा येथील दहा मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या परिसरातील एकूण बाराशे पन्नास कृषी वीज ग्राहकांना दिवसात वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे आज रोजी या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे मुख्यमंत्री शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसात शाश्वत व ऑथेंटिक वीज मिळावी या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील बार्शी टाके तालुक्यातील रेडवा येथे दोन मेगावाट क्षमतेचा सो ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या परिसरातील सातशे पंच्याण्णव कृषी वीज ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे आज मुख्यमंत्री अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही शेवटचं विकास काम मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत अकोट तालुक्यातील अकोले खेडे सौर प्रकल्पाचं भूमिपूजन शुभ हस्ते संपन्न होत आहे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्याध्यक्ष मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांच्या हस्ते होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदय खरंतर या विकास कामाचं पूजन म्हणजे अकोला प्रशासन आणि अकोलाच्या नागरिकांकरिता आज आनंदाचे डोही आनंद तरंग तेव्हा नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मी जिल्ह्याचे समस्त लोकप्रतिनिधी आणि अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने एवढंच म्हणेन की आदरणीय देवेंद्रजी मागणे न काही बोलणे न काही आधाराची ग्वाही देत राहा आधाराची ग्वाही देत राहा पुन्हा एकदा टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण या लोकहिताच्या कार्यक्रमाकरिता आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे या ठिकाणी अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी क्षिप्रा शब्दसुमनांनी सहश आभार मानते यासोबतच राज्याचे कर्तव्यदक्ष बांधकाम मंत्री